नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण केंद्रप्रमुख_भरती दोन हजार पंचवीस मध्ये जो आज झालेला पेपर आहे, दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजीच्या आजच्या पेपरमधील जे काही प्रश्न आपल्याला विचारण्यात आले होते तर ते प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. बघा कशा पद्धतीचे प्रश्न हे विचारण्यात आले होते हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. बघा, जर तुमचा पेपर झाला असेल तर तुम्हाला काही प्रश्न आले असतील तर त्या ठिकाणी तुम्ही चेकआउट करायचे आहेत. सोबतच व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायचं आहे आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न बघा या ठिकाणी काय आहे, कोठारी आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? बघा, जो महत्त्वपूर्ण आहे शिक्षणासंदर्भात जे समित्या व आयोग आहे त्यावरती आपल्याला प्रश्न बघायला मिळत आहेत. कोठारी आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? एकोणीसशे पासष्ट, एकोणीसशे सहासष्ट, एकोणीसशे चौसष्ट की एकोणीसशे सदुसष्ट? तर विद्यार्थी मित्रो, कोठारी आयोगाची स्थापना ही एकोणीसशे सहासष्ट रोजी जो अहवाल सादर केला आणि एकोणीसशे चौसष्ट मध्ये याची स्थापना करण्यात आली होती. म्हणजे ऑप्शन नंबर तीन या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, बघा या ठिकाणी आता माहिती समजून घेऊया. कोठारी आयोगाविषयी महत्वाची माहिती, कालावधी एकोणीसशे चौसष्ट ते सहासष्ट आहे. ओके, एकोणीसशे चौसष्ट ला स्थापना झाली. अध्यक्ष होते डॉक्टर दौलत सिंग कोठारी. अहवाल कधी सादर केला तर एकोणतीस जून एकोणीसशे सहासष्ट ला यांनी आपला अहवाल सादर केला. आणि शिफारस काय होती तर शिक्षणाचा आकृतीबंध बघा, ten plus two plus three हा जो आकृतीबंध आहे, हा जो पॅटर्न आहे हा यांनी सुचवला होता. मुख्य भर कशावर होता तर शिक्षणाचे आधुनिकीकरण आणि राष्ट्रीय विकासासाठी शिक्षण यावरती कोठारी आयोगाचा मुख्य भर होता. ओके, काय कशा संदर्भात आहे तर हे सर्व आहे कोठारी आयोगासंदर्भात. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न घेऊया. पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण सुधार समितीचे अध्यक्ष कोण होते? ओके, महाराष्ट्र शासनाची शिक्षण सुधार समिती आहे त्याचे अध्यक्ष कोण होते असा प्रश्न विचारलेला आहे. पार्वतीबाई मलगोंडा, माणिकराव देशपांडे, राम मेघे की सदानंद पाठक? तर याचे अध्यक्ष कोण होते विद्यार्थी मित्रो? तर या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण सुधार समितीचे अध्यक्ष होते राम मेघे. ऑप्शन नंबर तीन या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, ओझ्याविना शिक्षण ही संकल्पना कोणत्या समितीने मांडली आहे? ओके, ओझ्याविना शिक्षण ही संकल्पना कोणत्या समितीने मांडली आहे? जनार्दन रेड्डी, यशपाल समिती, संपतराव की मुदलियार समिती? तर ओझ्याविना शिक्षण हे जे आहे हे कोणत्या समितीचं आहे रे? ओके, ओझ्याविना शिक्षण समिती ही कोणत्या मांडलेलं आहे? तर विद्यार्थी मित्रो हे आहे यशपाल समितीचं. ओके, यशपाल समिती. बघा, यशपाल समिती याचं म्हणणं आहे की ओझ्याविना शिक्षण. आता शालेय विद्यार्थ्यांवरील सर्व स्तरावर विशेषतः तरुण विद्यार्थ्यांवरील जो भार आहे तो कमी करण्याचे मार्ग, माध्यमे यावर हा सल्ला देणे, तसेच आयुष्यभर स्वशिक्षण आणि कौशल्य निर्मितीच्या क्षमता यासह शिक्षणाची गुणवत्ता सुधारणे याकरता जे आहे हे करण्यात आलं होतं. ओके, ओझ्याविना शिक्षण ही संकल्पना कोणी मांडलेली आहे तर यशपाल समितीने मांडलेली आहे. ऑप्शन नंबर दोन या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे.
यानंतर पुढचा प्रश्न बघा, भारतातील पहिला शिक्षण आयोग कोणता? हा प्रश्न विद्यार्थी मित्र I am P आहे, आगामी इतर परीक्षेमध्ये देखील महत्वपूर्ण आहे. भारतातील पहिला शिक्षण आयोग कोणता आहे? कोठारी आयोग, राधाकृष्ण आयोग, हंटर आयोग की भारतीय विद्यापीठ कायदा एकोणीसशे दोनचा? तर सगळ्यात पहिला म्हटलं तर येतो हंटर आयोग. ओके, सगळ्यात पहिले कोणता आहे? हंटर आयोग. आणि स्वातंत्र्यानंतर पहिला म्हटलं असतं तर ते राधाकृष्ण आयोग असता. ओके, हा काय? हा स्वातंत्र्यानंतरचा आहे. स्वातंत्र्यानंतरचा पहिला म्हटलं असतं तर राधाकृष्ण आयोग. आता आपल्याला भारतातील पहिला म्हटलेला आहे, तर ऑफिशियली भारतातील पहिला कोणता आहे? तर हंटर आयोग हा आहे. ओके, बघा भारताच्या इतिहासातील पहिला शिक्षण आयोग हा अठराशे ब्याऐंशी मध्ये हंटर आयोग होता, हंटर कमिशन होता. स्वातंत्र्योत्तर काळातील पहिला शिक्षण आयोग जो आहे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन आयोग जो आहे यांच्या अध्यक्षतेखाली एकोणीसशे अठ्ठेचाळीस एकोणीसशे एकोणपन्नास होता, जो विद्यापीठ शिक्षण आयोग म्हणजेच काय तर युनिव्हर्सिटी एज्युकेशन कमिशन म्हणून ओळखला जातो. कोणता? राधाकृष्ण आयोग. विद्यार्थी मित्र, व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सर्व साईडला जे बेल आयकॉन त्याला देखील प्रेस करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही आहे. ओके, सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, नवोदय विद्यालय सुरू करण्यामागील मुख्य लक्ष खालीलपैकी कोणता विद्यार्थी आहे? ओके, नवोदय विद्यालय सुरू करण्यामागचा मुख्य लक्ष कोणता विद्यार्थी आहे? ग्रामीण विद्यार्थी, शहरी विद्यार्थी, ग्रामीण प्रज्ञावान विद्यार्थी, शहरी प्रज्ञावान विद्यार्थी. विद्यार्थी मित्र, ऑप्शन नंबर सी ग्रामीण प्रज्ञावान विद्यार्थी हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, नवोदय विद्यालय सुरू करण्यामागचा मुख्य लक्ष म्हटलं तर ग्रामीण भागातील जे प्रज्ञावान विद्यार्थी, हुशार विद्यार्थी आहे ते आहे. ओके, बघा या ठिकाणी काय, नवोदय विद्यालय सुरू करण्याचा मुख्य उद्देश ग्रामीण प्रज्ञावान विद्यार्थी, ओके, रुरल टॅलेंटेड स्टुडंट यांना दर्जेदार शिकल शिक्षण जे आहे ते उपलब्ध करून देणे हा आहे. या ग्रामीण भागातील शाळा गुणवंत मुलांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी त्यांना शहरी विद्यार्थ्यांच्या बरोबरीने काय संधी देण्यासाठी जे आहे या नवोदय विद्यालय स्थापन करण्यात आलेल्या आहेत. यानंतर पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती संस्था राष्ट्रीय प्रज्ञाशोध परीक्षेचे संयोजन करते? कोणती संस्था आहे जी राष्ट्रीय प्रज्ञाशोध परीक्षा जी आहे याचे संयोजन करते म्हणजेच आयोजन करते? ओके, कोणती घेते? N C R T, N C T, N C E R T की D I T? Okay, DIET कोण घेत असते? तर ती घेते विद्यार्थी मित्र N C E R T. Okay, N C E R T option number एक या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, बघा या ठिकाणी राष्ट्रीय प्रज्ञाशोध परीक्षा म्हणजेच काय तर N T S E, National Talent Research Examination. Okay, N T S चा फुल फॉर्म काय? National Talent Research Examination चे संयोजन राष्ट्रीय शैक्षणिक व प्रशिक्षण परिषद म्हणजेच N C E R T, National Council of Education Research and Training याद्वारे केले जाते. ही संस्था नवी दिल्ली येथे आहे. ओके, मुख्यालय कुठे आहे याचं? नवी दिल्ली येथून भारतातील राष्ट्रीय पातळीवर इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी ही शिष्यवृत्ती परीक्षा आयोजित केली जाते. कोणती तर N T S E. Okay, N T S E कोणत्या वर्गातील विद्यार्थी देत असतात? टेन्थ मधील विद्यार्थी हे त्या ठिकाणी परीक्षा देऊ शकतात. ओके, टेन्थ साठी ही स्कॉलरशिप परीक्षा आहे.
यानंतर पुढचा प्रश्न बघा, कोठारी आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? ओके, जो कोठारी आयोग आहे, कोठारी आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? आपण यापूर्वी बघितलं एकोणीसशे चौसष्ट मध्ये कोठारी आयोगाची स्थापना जी आहे ती करण्यात आली होती. ओके, बघा कोठारी आयोगाची महत्वाची माहिती आहे. स्थापना चौदा जुलै एकोणीसशे चौसष्ट, अध्यक्ष डॉक्टर दौलतसिंग कोठारी, तत्कालीन युजीसी अध्यक्ष होते. ओके, तत्कालीन जे युजीसी होते त्याचे ते अध्यक्ष होते. अहवाल कधी सादर केला बरं? तर अहवाल जर विचारलं तर एकोणतीस जून एकोणीसशे सहासष्ट रोजी शिक्षण आणि राष्ट्रीय विकास, ओके, एज्युकेशन अँड नॅशनल जो आहे डेव्हलपमेंट या ठिकाणी हा जो आहे त्या शीर्षकाखाली त्यांनी अहवाल सादर केला. कालावधी काय होता? एकोणीसशे चौसष्ट ते एकोणीसशे सहासष्ट असा कालावधी होता याचा. कार्यक्षेत्र प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च शिक्षणातील सुधारणावर भर हे त्या ठिकाणी होता. हा आयोग भारतातील असा पहिला आयोग होता ज्याने शिक्षणाच्या सर्व स्तरांचा सर्वसमावेशक विचार केला होता. ओके, त्यामुळे हा काय आहे तर I am P आहे. सर्वसमावेशक विचार या आयोगाच्या माध्यमातून करण्यात आलेला होता. कोणता आयोग होता? कोठारी आयोग. स्थापना कधीची म्हटलं तर एकोणीसशे चौसष्ट या याची स्थापना होती. यानंतर पुढचा प्रश्न बघा, लॉर्ड मेकॉलेच्या खलित्यावर आधारित सरकारचा ठराव कोणत्या वर्षी प्रसिद्ध झाला? ओके, बघा विद्यार्थी मित्रो, लॉर्ड मेकॉलेचा जो खलिता आहे याच्यावरती एकूण अठराशे पस्तीस मध्ये सरकारने काय केला, हा ठराव जो आहे हा प्रसिद्ध केला. आता कुठे कसा या ठिकाणी बघा, मेकॉलेच्या खलित्यावर, ओके, मेकॉले मायनट्स जो आहे तर या ठिकाणी आधारित सरावाचा ठराव हा सात मार्च अठराशे पस्तीस रोजी प्रसिद्ध करण्यात आला होता. ओके, कधी? सात मार्च अठराशे पस्तीस मध्ये हा ठराव जो आहे प्रसिद्ध करण्यात आला होता. यानंतर पुढचा प्रश्न बघा, माध्यमिक शिक्षण आयोग एकोणीसशे बावन्न चे अध्यक्ष कोण होते? ओके, माध्यमिक शिक्षण आयोग एकोणीसशे बावन्न चे अध्यक्ष कोण होते? विष्णुशास्त्री चिपळूणकर, लक्ष्मणशास्त्री अयंगर, लक्ष्मणजी मुदलियार की बाळ गंगाधर खेर? या ठिकाणी कोण होते विद्यार्थी मित्र? मुदलियार होते. बघा, मुदलियार आयोगाने माध्यमिक शिक्षण आयोग एकोणीसशे बावन्न त्रेपन्न आणि माध्यमिक स्तरावर कोणते तर द्विभाषा सूत्राची जी आहे हे केली होती. यानुसार मातृभाषा, प्रादेशिक भाषा आणि इंग्रजी भाषा हे शिकवण्याची शिफारस होती. नंतर कोठारी आयोगाने एकोणीसशे चौसष्ट सहासष्ट ला अधिक व्यापक बनून द्विभाषा चाहे त्रिभाषा सूत्राची शिफारस केली. ओके, कोठारी आयोगाने त्रिभाषा आणि मुदलियार म्हटलं तर द्विभाषा. ओके, बघा आता मुदलियार आयोगामध्ये प्रादेशिक भाषा, मातृभाषा आणि हिंदी यापैकी एक इंग्रजी व इतर आधुनिक भाषा असं द्विभाषा यामध्ये होतं. माध्यमिक स्तरावर माध्यमिक शिक्षणामध्ये भाषा शिक्षणाला महत्वाचे मानले जायचे. ओके, माध्यमिक स्तरावरती माध्यमिक शिक्षणाला जे आहे भाषा शिक्षणाला महत्वाचे मानले जायचे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, N I E P A, okay, निपाचे विस्तारित रूप काय आहे? I am P प्रश्न आहे, आपल्याला विस्तारित रूप शंभर टक्के परीक्षेला विचारत आहे. मग निपाचं विस्तारित रूप काय आहे? National Indian Educational Planning Administration. Okay, National Institute of Education Planning, National Institute of Education Planning and Administration, National Institute of Planning Administration. तर विद्यार्थी मित्र, या ठिकाणी निफाचा जो फुल फॉर्म आहे तो आहे National Institute of Education Planning and Administration. Okay, Planning and Administration, option number तीन या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. विद्यार्थी मित्र, या टाईपचे काही प्रश्न हे आजच्या पेपरमध्ये विचारण्यात आले होते. अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये पाठवायची आहेत. ओके, व्हिडिओ आवडला असल्यास सर्वांनी व्हिडिओ लाईक करायचा आहे आणि जर अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे आणि जर पीडीएफ हवी असेल तर पीडीएफ मिळवण्याकरता आपलं टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. सोबतच विद्यार्थी मित्र, जर तुम्ही टीईटी परीक्षेची तयारी करत असाल, ओके, जर तुम्ही टीईटी परीक्षेची तयारी करत असाल तर टीईटी परीक्षेकरता महत्त्वपूर्ण व्हिडिओज आपण ऑलरेडी आपल्या चॅनलवरती घेतलेले आहेत. टीईटीच्या सर्व प्रश्नपत्रिका आपण आपल्या चॅनलवरती घेत असतो. सीटीच्या देखील प्रश्नपत्रिका आपल्या चॅनलवरती आहेत, तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते सर्व व्हिडिओ बघायची आहे आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.